बाबू नाही, खरं म्हणजे आता हा चित्रपट निश्चितच इतिहासात नोंदला जाणार आहे. कुठली पहिली गोष्ट असते ना ती इतिहासात नोंदली जाते आणि आगरी कोळी भाषेतील पहिला चित्रपट बाबू आज लोकांनी पाहिलेला आहे. खरोखर त्याची नोंद निश्चितच इतिहासात होणार आहे. स्वतः अंकित मोहनजी, रुचिराज मॅडमजी आणि या चित्रपटाचे कलाकार आमचे विवेकजी या ठिकाणी आहेत. दोन मिनिटं फक्त त्यांची प्रतिक्रिया घ्यायची आणि मला नंतर लोकांकडे यायचंय. कसा काय वाटला रिस्पॉन्स लोकांचा?
कसा वाटलं? असं वाटलं.
वा, नाही म्हणजे खरं म्हणजे लोकांनी धमाल मजा केलेली आहे. बाबू चित्रपटाचे लोकांनी गाणी पाहिलेले आहेत, त्यांचे ॲक्शन पाहिलेले आहे. मी पहिल्यांदा बोलतो की बाबा आगरी माणूस हसतो कसा, रडतो कसा, त्याच्या भावना कशा असतात, त्याला दुःख कसं होतं, त्याचं ब्रेकअप झाल्यावर त्याला कसं वाटतं, या सगळ्या गोष्टी पहिल्यांदा एका मोठ्या पडद्यावर आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरोखर खूप खूप धन्यवाद तुमचा. मॅडम, तुमचा रिस्पॉन्स कसा आहे?
नमस्कार सगळ्यांना. कसा वाटला पिक्चर? एक नंबर ना? खूप मस्त, खूप मस्त.
बाबू शेठ, तुमच्या चित्रपटात पिक्चर, परंतु शेवट आहे ना तो कम्प्लीट वाटला ना मला अजून. याचा अर्थ बाबूचा दुसरा काय आहे का सुकल वगैरे?
Yes yes to be continue part two.
वा, क्या बात है.
हा.
वो देखा नहीं उसमें आपने देखा, real war will start now.
दोन मिनिटात सांग फक्त तुझी प्रतिक्रिया.
नक्कीच अ, बाबू शेठची मेहनत आहे, अंकितची मेहनत आहे आणि मयूर शिंदेची मेहनत आहे. सगळ्या कलाकारांनी धमाल मजा केले. आगरी समाजाला उचलणारा पिक्चर आहे, सो प्रत्येकाने बघा. हे आपल्या घरातल्या सगळ्या गोष्टी दाखवलेल्या आहेत तिथे.
मेरे दोस्त जिनको उसने
अरे संजय भाई, संजय भाई, अरे खरी चित्रपटामध्ये जी तुम्ही एंटरटेनमेंट जो विषय आहे ना तो तुमच्याकडे होता, मला असं बोलता येईल नाही का?
हा, आमच्याकडे म्हणजे सगळ्यांचीच मेहनत आहे.
तरी देखील लोकांना आवडला.
चासला आणि बटर बापसला.
क्या बात. बरं, लोकांकडे जातो मी. खरं म्हणजे चित्रपट ज्यांनी ज्यांनी पाहिलेला आहे त्यांना म- त्यांच्या भावना मला जाणून घ्यायचा. नाव काय तुझं?
वैष्णवी पाटील.
बरं, कुठली काय कुठली आहे तू?
खारघर.
कसं वाटला चित्रपट?
खूप छान.
मजा आली का?
हो, खूप.
बरं, तु- तुझं नाव काय?
अंकिता पाटील.
कसं वाटलं चित्रपट?
खूप मस्त.
खरोखर लोकांनी खूप मजा केलेली आहे अ, या चित्रपटात. या ना, चला चला, खाली या, खाली या. बोलत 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 चला.
Prabhat Prabhat Parv खूप चांगलं चॅनल आहे. पनवेल रायगड जिल्ह्याचं.
अरे वा, आमचं चित्रपटाविषयी बोला,
सर्व सर्व वर्णन करतात. चित्रपट खूप छान आहे, अप्रतिम आहे. अप्रतिम म्हणजे सगळे क्लायमॅक्स म्हणा, सीन म्हणा, रोमॅन्स म्हणा आणि दंगा फायटिंग सगळं आहे. अप्रतिम मसाला आहे. चित्रपटाचं कथानक खूप छान आहे, सर्वांना आवडलं आणि आगरी कोळी नाही, संपूर्ण देश बघेल. या सर्वांच्या शुभेच्छा माननीय भोईर साहेबांना, अंकित पवार सर्वांना नमस्कार.
अंकित
खूप खूप छान, अप्रतिम.
वा, धन्यवाद. बरं, अजून प- मला प्रति प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया घ्यायच्या आहेत. हॅलो. वा, अरे आमचे अ, पर्यावरण प्रेमी योगेश पगडे देखील या ठिकाणी आलेले आहेत. अ, आगरी कोळी भाषेतला पहिला चित्रपट तुम्ही या ठिकाणी पाहिलेला आहे बाबू, कसा का वाटला? म्हणजे काय काय गोष्टी चांगल्या वाटल्या?
खूप सुंदर वाटला आणि आपल्या भूमिपुत्रांनी हा पिक्चर बनवलेला आहे, याचा आम्हाला अभिमान आहे आणि खूपच छान आहे.
वा.
त्याची स्टार कास्टिंग असतील, सिनेमाचे जे अभिनेत्री असतील, अभिनेते असतील, खूपच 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 छान पिक्चर बनवलेला आहे.
सगळ्या गोष्टी. वा वा.
आणि मी बाबू भोईर बाबू बाबू भोईर यांना यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि हा चित्रपट आपल्या ठाणे, नवी मुंबई आणि पनवेल विभागामध्ये सर्व आपल्या भूमिपुत्रांनी पाहावा आणि बाबू बाबू शेठ यांना या माध्यमातून प्रोत्साहित करावा, हीच या चित्रपट पाहिल्यानंतर माझ्या भावना आहेत.
या. वा. बरं, महिला प्रेक्षकांकडे जायचं आहे. बरं, अरे बोला तुम्ही कॅमेरासमोर बोललं पाहिजे. वा, क्या बात आहे. अरे कसा काय वाटला चित्रपट? काय काय नाव काय?
निकेत.
वा, बरं तुम्हाला अ, काय नाव तुझं?
अनिकेत. अनिकेत अनिकेत दद्दू.
हा? अरे वा, कसं
उर्फ दद्दू.
चित्रपट कसा वाटला?
एक नंबर पिक्चर होता.
आपली भाषा विषय कशी वाटली?
एक नंबर, डायलॉग पण भारी.
डायलॉग भारी. कुठला डायलॉग आवडला?
ज्या असला बटर वापसला.
अरे वा, क्या बात आहे. वा वा, क्या बात आहे, वा. बरं, काय नाव तुमचं?
रसिका.
बरं, काय आगरी भाषेतल्या काय गोष्टी आवडल्या सांगा तर खरं मला.
आगरी भाषा कुठेतरी पुढे आली आपली.
बरं आहे ना, डायरेक्टर आलेले त्या ठिकाणी चित्रपटाचे, म्हणजे खरं म्हणजे ना अं, त्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करायला लागेल. अ, खरोखरच पहिल्यांदा एखाद्या मोठ्या स्क्रीनवर आगरी भाषा कशी असतील, आगरी माणसाचे इमोशन कसे असतील, म्हणजे त्याला दुःख कसं होतं, त्याला आनंद कसा होतो, त्याच्या प्रेमभावना कशा असतात, त्याचं ब्रेकअप कसं होतं, या सगळ्या गोष्टी पहिल्यांदा या मोठ्या चित्रपटा म्हणजे म्हणजे मोठ्या स्क्रीनवर आलेल्या आहे. आणि कुठलीही गोष्ट पहिल्यांदा होते ना ती ती इतिहासात नोंद होते. आता निश्चितच लोक बाबू चित्रपटाला जर आठवण ठेवतील ना, कधी आगरी भाषेचा इतिहास लिहायचा झाला, अ, कधीही आगरी भाषेचा किंवा आगरी संस्कृतीचा इतिहास लिहायचा झाला तर त्याच्यामध्ये बाबू चित्रपटाची आता नोंद होणार आहे ही दिसते. बरं, या सगळा अनुभव प्रेक्षकांचा रिस्पॉन्स पाहिल्यानंतर काय वाटतं तुम्हाला?
सगळ्यात पहिले मी अं, माझे परममित्र सागर राजे यांचा खूप अं, जास्त आभारी आहे, कारण की हे प्रत्येक छोटा मोठ्या कुठल्याही इव्हेंटला हे प्रश्न विचारत असतात, है ना. सो मी अं, प्रभात पर्व चॅनलचा खूप आभारी आहे की ते मला नेहमी दाखवत असतात.
धन्यवाद.
अं, तर अं, सिनेमा आहे आणि अं, काहीतरी नवीन करावं अशी सरांची इच्छा होती, आपल्या समाजावर काहीतरी करावं. मी सरांबरोबर हा दुसरा सिनेमा करतोय.
ओके.
सो त्यांचं असं आलं की ना आपल्या समाजावर आपण काय करू शकतो, कारण की त्यामध्ये पण काही स्किल्स आहेत किंवा आपण जसं कॉमेडीमध्ये बघतो पण इतर गोष्टी है ना, त्यांची माया, त्यांचं रा- राग, त्यांचा अं, ते- ते म्हणजे सगळे इमोशन्स आहेत.
वा, क्या बात. बरोबर आहे, बरोबर, शंभर टक्के त्याचे दाखवले.
सो त्या गोष्टी आम्ही मग सर म्हणले की आपण ते दाखवू.
पण एकोणीसशे पंच्याण्णवचा काळ दाखवला जवळपास तुम्ही, आणि त्याच्यामध्ये बारीक बारीक गोष्टी मी ना ऑब्झर्व केला. म्हणजे उदाहरणार्थ तो टेप त्या वेळचा दाखवला तुम्ही, तो मोबाईल त्यांच्या हातात दाखवला, तो त्या का- काळचा दाखवला.
ज्या चित्रपटामध्ये प्रमुख विलन म्हणून ज्यांचा रोल आहे त्यांचा पोशाख, त्यांचे दागिने, हे सगळ्या बारीक बारीक गोष्टी अगदी त्या काळचे म्हणजे बऱ्याच गोष्टी त्या काळचा तो काळ उभा करण्यासाठी तुम्ही तिथे दाखवलेल्या दिसतात. त्याच्यासाठी काय मेहनत घेतली होती तुम्हाला? खूप त्रास वगैरे झाला का? कारण त्या जुन्या गोष्टी त्या काळच्या घ्यायच्या होत्या. इव्हन मला लक्षात काय मीच बोलतो जास्त असं होईल, मी त्या बँजो ऐकत होतो एक बॅकग्राऊंडला, म्हणजे त्या काळात आहे ना तो बँजो असायचा, बँजो असायचा आणि पाठीमागे मागे बॅकग्राऊंडला जेव्हा बाबूला मार मारलेला असतो, रडत असतो, हळद चालू असते, म्हणजे तो त्या काळचा.
हा, तो रडत असतो आणि आळ चालू असतो.
आता आपण आम्ही त्याच काळची लोक आहोत जवळपास, म्हणजे आमचं म्हणजे शाळेतलं, तर ते सगळं कसं काय तुम्ही उभे केलं?
खरंय. नाही, मला फार त्रास झाला नाही, कारण की मी लहानाचं मोठंच पनवेल कोळीवाड्यामध्ये झालोय.
Okay okay.
So त्यामुळे मी त्यांच्यात राहिलोय आणि मला सगळी लोक माझी आहेत आणि ते ना मी त्यांना खूप जवळून बघितलेलं आहे.
जवळून पाहिलेलं.
सो मला फक्त त्यांना उतरवायचं होतं पेपरवर आणि त्यांच्याशी गप्पा मारायच्या कॅरेक्टर लिहिताना, आणि ते मी फक्त मनापासून लिहित गेलो जे माझ्या आजूबाजूला ही सगळेजण आहेत.
ओके, बरोबर. नाही, मग तो काळ एक्झॅक्टली म्हणजे चित्रपटामध्ये उभं करण्यासाठी मुद्दामच विशेष मेहनत घेतली असं म्हणता येईल का?
नाही नाही विशेष मेहनत घ्यावी लागली, पण त्याच्यामध्ये बाबू भोईर सर ह्यांनी खूप जास्त मदत केली. हां, म्हणजे आम्ही जेव्हा लिहायचो त्यावेळेला सेशन व्हायचे आणि ते नेहमी यायचे आणि त्यामध्ये बदल करायचे. त्यांना त्या त्या गोष्टी त्या त्या वेळेला ज्या गोष्टी होत्या ना त्यांनी त्या आम्हाला एनहान्स करून सांगायचे.
हे डायलॉग्स वगैरे हे सगळं म्हणजे कसं काय तुम्ही आगरी भाषेतले डायलॉग्स वगैरे आहेत ना हे?
डायलॉग तर आता आपली पोरं पोरं <laughs> लहानापासून आपण तिथे राहिलो तर
बरं बा, खूप खूप म्हणजे मजा आली लोकांना चित्रपट बघताना. ओव्हरऑल ह्या सगळ्या याच्यामध्ये म्हणजे एक गोष्ट इनकम्प्लीट वाटली, तो शेवट, म्हणजे तो ओपन एंडिंग आपण म्हणूया. म्हणजे बाबू चित्रपट बाबू टू देखील आणायचा असं म्हणता येईल का?
नक्कीच. <laughs> आता हे प्रेक्षक मायबाप मायबापांचा कौल जे काय देतात त्याच्यावर डिपेंड आहे की पुढे आपण कसं जाऊ, पण जाऊ नक्की, पुढे काहीतरी धमाल बघायला मिळेल.
तर म्हणजे बाबू हा आपण चित्रपट इथे प्रेक्षकांच्या संपूर्ण प्रचंड उत्साहात या ठिकाणी पाहिलेला आहे. आगरी कोळी भाषेतील पहिला चित्रपट बाबू हा पाहिला आणि मी म्हणतो ना की कुठली गोष्ट पहिल्यांदा होते मग ती कलाकृती इतिहासात नोंद केली जाते. एवढा मोठा या ठिकाणी आगरी भाषेवरचा पहिलाच म्हणजे चित्रपट आलेला, निश्चितच त्याची नोंद देखील इतिहासात झालेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकनेते दिबा पाटलांचं नाव नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला जेव्हा सरकार देईल तेव्हा देईल, परंतु त्याचं रीत त्याचं भूमिपूजन करून या चित्रपटामध्ये आगरी कोळी जो माणूस आहे ना त्याचं किती प्रेम आहे लोकनेते दिबा पाटलांवर हे दिसतं. आणि या चित्रपटामध्ये भूमिपूजनाला या ठिकाणी नाव जे दिलं गेलं होतं लोकनेते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ, म्हणजे इथल्या आगरी कोळी भूमिपुत्रांनी त्यांच्या मनानं या विमानतळाला लोकनेते दिबा पाटलांचं नाव दिलेलं, ही गोष्ट तुम्हाला निश्चितच या ठिकाणी सहजच सांगता येईल. एकंदरीतच हा चित्रपट कसा वाटला हे लोकांनी सांगितलेलं आहे. बाबू चित्रपट कसा विचार, बाबू चित्रपटाविषयी तुम्हाला काय वाटतं हे पाहायचं असेल तर तुम्हाला थिएटरमध्ये यावं लागेल आणि तो चित्रपट पाहावा लागेल आणि त्यानंतर तुमच्या कमेंट या ठिकाणी निश्चित नोंदवा. व्हिडिओ जर्नलिस्ट यासिन खानचा सागर राजे, Prabhat Parv News करता खारघर. धन्यवाद.